या 100,
100, 110, 20, 22, 25, 30, 35, 40, 42, 55, 50, 52, 55.
20, 35, 45, 51, 56.
अन्नाचे 161, 1610. बढ़िया है, गोला है, ये देखो. नको, ये इसका हुआ 1610. आ और एक फोड़ के दिखाओ क्या भाई. जयराजांना
100,
100, 110, 20, 30, 40, 50, 52, 55, 161.
30, 51. जयराज केली देऊ क्या?
बोलने का 1610.
ये
10.
केडी.
161 रुपये केडी. 30, 40, 50, 60, 65, 70 रुपये केडी.
70,
90, 95, 100 रुपये केडी. 70, 80, 90, 100, 1, 2, 10, 12, 13, 15, 16, 20, 22, अन्नाची 31, 32, 33, 140 रुपये केडी.
100, 10, 14, 20, 30, 32, 40,
40, 42, 45, 50, 51, 52, 55, 60, 61, 62, 165, 165 रुपये जयराज.
41, 43, 52. केडी. 65. असं पाहायला होतं का काय बांधरे?
70, 80, 90, 95, 100 रुपये, 100 रुपये जयराज.
70, 1, 11, 15, 25, 40, 51.
100, 1, 2, 10, 12, 13, 14, 15, 20, 22, 30, 32, 35, 40, 42, 45, 51.
द्या. अरे काय काळपट आहे का ते आता?
भारी. 151 रुपये केडी. ते 5, 10, 12, 15 रुपये केडी. 90, 95, 100, 110, 12, 15 रुपये जयराज.
100,
100, 1, 2, 10, 20, 22, 25, 40, 55, 50, 60, 61, 62, 165 रुपये जयराजांना.
20, 40, 51, 65,
100, 1, 2, 5, 10, 12, 13, 14, 15, 16, 18, 120, 22, 23, 24, 25, 26, 28, 30, 32, 35, 36, 38, 40, 140, 41, 42, 150 रुपये केडी.
11, 16, 21, 25, 30, 31, 36, 40, 41. करा 50. कांदा काय निघतोय तुम्ही बघून नका घेऊ. 130. देतो पुढं नाही अरे कुठेतरी
130, 35, 40, 50, 52, 55, 100.
51. एक उंचवड्याला
अरे 12 गोणी है उसमें.
कौन?
इतना गोला है इसको क्या, ये चोपड़ा के 161 रुपये जाहिरात.
हो, ही गोण परत
50 50 रुपये ट्रिपल एस मार्क. 100, 105, 10 रुपये जाहिरात. आगे है आगे वो एक उतर एक बढ़िया ना वो 130, 35, 33, 35, 40, 50, 52, 55, 155, 60 रुपये केळी. नंतर नका नका, ते ट्रिपल एस राहू द्या. तुम्ही काय 10 12 गोण्यांसाठी. 30, 35, 40, 150, 51, 155 रुपये केळी. 100, 110 रुपये केळी. 130, 40, 42, 55, 50, 52, 61, 61, 61 रुपये. 161 जाहिरात. 30, 35, 40 रुपये केळी. 55, 60, 61, 62, 70, 71, 72, 90, 92, 95, 100, 1, 2, 110, 12, 13, 14, 15, 16, 18, 120, 22, 125, 26, 27, 128. बोलले का? करू. 128. 128 रुपये ट्रिपल एस. 70, 80, 90, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये चौबलिया. 90, 95, 100, 1, 2, 10, 12, 15, 20, 22, 25, 30, 31, 32, 33, 34, 135, 135. दोन्ही पण कर. एस सी एस जी, हे पण एस जी कर. 100, 1, 2, 10, 20, 22, 25, 30, 40, 50, 50, 52, 53, 54, 55, 56, 157, 157 केळी. 100, 110, 20, 30, 35, 40, 50, 50, 52, 155 केळी. 100, 110 रुपये केळी. 130, 40, 50, 55, 60, 61, 62, 62, 170 रुपये जाहिरातांना. 100, 110, 20, 22, 25, 30, 40, 42, 50, 50, 51, 52, 155, 157 केळी. 90, 95, 100 रुपये केळी. 110, 20, 30, 40, 50, 52, 55, 56, 57, 160 रुपये केळी. 92, 95, 100.